सर्वप्रथम वसईच्या सर्व नागरिकांना दिवाळी आणि पाडव्याच्या शुभेच्छा. आज हा पारंपरिक जो आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो, दिवाळी संध्या, जो वसई गावामध्ये असतो, तो आज मोठ्या थाटामाटात आम्ही साजरा केला. इकडचे जवळपास हजारो नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि चांगला कार्यक्रम. विशेष म्हणजे यावेळेला आम्ही सर्व लोकल आर्टिस्ट लोकांना यावेळेला आम्ही संधी दिली आहे आणि हा सगळा जो लोकल आर्टिस्ट लोकांचा आज तुम्ही जो कार्यक्रम बघितला, हा वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाचा प्रोडक्ट आहे. हे सगळे वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवातूनच वरती आलेले आहेत. आणि आज परिस्थिती अशी आलेली आहे का वसईमध्ये सर्वत्र जी दिवाळी संध्या असो का दिवाळी पहाट असो, कला क्रीडा महोत्सव असो, हे रद्द करण्यात आले. पण शो मस्ट गो ऑन या विचाराने आम्ही ही जेव्हा हा संकल्पना जी चालू केली होती ती आम्ही कंटिन्यू करणार आहोत. भले कुठची महापालिका असो, राज्य सरकार, कोणी मदत नाही केली तरी वसईच्या नागरिकांच्या मदतीने आम्ही हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे.
लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना आव्हान एवढंच करीन का वसईची संस्कृती टिकली पाहिजे, वसईतला भाईचारा टिकला पाहिजे. कुठच्याही कोणतरी काहीतरी बडबडतं, त्याच्याबरोबर बळी न पडता आपण जे एवढी वर्ष वसईची एक पारंपरिक जी आपले विचार आहेत ते आपण कायम ठेवले पाहिजे.
हा कार्यक्रम ठेवायचा उद्देश काय?
हा एक उत्सव आहे, दिवाळी उत्सव आहे. त्यानिमित्ताने लोकांना आपण एकत्र आणतो. एक पारंपरिक जी संस्कृती आहे वसईची, संगीत, कला, क्रीडा, साहित्य, हा याच्यातला एक पार्ट आहे आणि तो आपण कलाकारांना एक विशेष संधी देण्यासाठी आपण करतो.
असाच कार्यक्रम पुढे तुम्ही ठेवणार आहात?
दरवर्षी होणार.
दिवाळीनिमित्त लोकांना काय आव्हान कराल, काय संदेश द्याल?
दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी आणि चांगल्या आरोग्याची जावो, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.